कुरेशी खाटीक समाजावर लादलेल्या निर्बंधांच्या विरोधात हिंदू मजदूर पंचायतीनं दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयानं राज्य शासनाला आपलं म्हणणं पंधरा डिसेंबरच्या आत सादर करण्यात यावं असे आदेश जारी केलेत.
कुरेशी खाटीक समाजावर लादलेल्या पशुधन खरेदी विक्री आणि मटण विक्रीवरील निर्बंधाविरोधात हिंदू मजदूर पंचायतीनं दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयानं राज्य शासनाला पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपलं म्हणणं सादर करण्याचे आदेश दिले आहेत. कुरेशी समाजाच्या बंदमुळं राज्यातील दोनशे दोन उद्योग आणि तब्बल पंचवीस लाख कामगारांवर परिणाम झाल्याचं याचिकेत नमूद करण्यात आलं आहे. या बंदीमुळं लघुउद्योग, चर्मोद्योग, औषधोद्योग, पशुधन व्यवसाय आणि पशुपालक शेतकरी यांचं मोठं नुकसान होत असल्याचा आरोप करण्यात आला. याबाबत अधिक माहिती हिंदू मजदूर पंचायतीचे प्रदेशाध्यक्ष साथी बशीर अहमद यांनी पत्रकार परिषदेत दिली. याचिकेची बाजू ॲडव्होकेट ए शंकरराव आणि ॲडव्होकेट रजत दिघे यांनी उच्च न्यायालयात मांडली. पत्रकार परिषदेला जमियतुल कुरेशी समाजाचे अध्यक्ष हाजी अय्यूबभाई कुरेशी, कॉम्रेड एजाज शेख, रफिक हणगी, अण्णासाहेब वाघचौरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
की खाटीक समाजाला त्या ठिकाणी व्यवस्था करून द्यावी, स्लॅटर हाऊसची व्यवस्था, पाणी, त्या ठिकाणी दिवा बत्तीची व्यवस्था करून द्यावी. परंतु आज राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी नगरपालिका, नगर परिषद कोणीही करत नाही. ही बाब सुद्धा आम्ही शासनाच्या निदर्शनात आणून दिलेली आहे, परंतु शासन शासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. या उपर इथेच न थांबता अनेक ठिकाणी राज्यामध्ये कुरेशी समाजाच्या समाजा कुरेशी खाटीक समाजातील जे लोक आहेत, जे कायदेशीर गुरांची वाहतूक करतात, त्यांच्याबरोबर फक्त कुरेशी समाजच नसून त्या ठिकाणी शेतकरी, पशुपालक, इतर समाजाचे लोक म्हणजे बहुजन समाजावर आज ठिकाणी विक्रीसाठी किंवा विक्री घेतलेले गुरव कायदेशीर वाहतूक करून आणताना त्या ठिकाणी काही तथाकथित गोरक्षकाकडून त्यांच्यावर हल्ले होत आहेत. पोलिसावर त्या ठिकाणी पोलिस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल होत आहेत आणि पोलीस त्या ठिकाणी स खरी वस्तुस्थिती न पाहता तथाकथित गोरक्षकांच्या दबावाखाली त्या ठिकाणी पोलिसात बेकायदेशीर गुन्हे दाखल करण्याचं काम चालू आहे. हेच नव्हे तर बळाचा वापर देखील पोलिसाकडून करण्यात आलेला आहे. ही सर्व बाबी आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून परिस्थिती आणि मुद्दे मांडलेले आहेत. कारण आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही, आम्ही अटल बिहारी वाजपेयी आणि स्वामी विवेकानंद यांच्या हिंदुत्वाला मानणारे लोक आहोत. राज्य शासनाने गायी आणि त्यांच्या वासरूंची कत्तल करण्यात येऊ नये अशा प्रकारचं जो त्या ठिकाणी शासन निर्णय पारित केलेला आहे, आम्ही याचिकेमध्ये त्या शासन निर्णयाचा सन्मान केलेला आहे, हिंदू धर्माचा, सनातन धर्माचा सन्मान केलेला आहे.